फोन कॉल करण्याच्या बहाण्याने नागरिकांचे मोबाईल घेऊन पळणाऱ्या दोन आरोपींना उपनगर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या दोघांकडून 70,000 रुपये किमतीचे सहा मोबाईल जप्त करण्यात आले. दोघांपैकी एक संशयित अल्पवयीन आहे. 6 मार्च रोजी दुपारच्या सुमारास इंदिरा गांधी पुतळा अभिनव शाळेजवळ दोन अनोळखी इसमांनी फिर्यादीकडून कॉल करण्याच्या बहाण्याने मोबाईल घेतला आणि पळ काढला. या घटनेनंतर उपनगर पोलिसांनी तातडीने गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. चोरीच्या गुन्ह्यावर नियंत्रण आणण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली. त्यांच्या आदेशानुसार उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा संजू फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक सक्रिय झाले. 2 दिवसांपूर्वी उपनगर नाका येथे काही संशयित चोरीचे मोबाईल विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार पंकज कपे यांना मिळाली. तात्काळ पथकाने सापळा रचून संशयित इसमांना पाहताच त्यांचा पाठलाग करून इच्छामणी मंगल कार्यालयाजवळ दोघांना पकडले. संशयित आरोपीची झडती घेतली असता सहा वेगवेगळ्या कंपन्यांचे मोबाईल आढळले. त्यांनी हे मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली असून गोरख नागेश चव्हाण उर्फ भुया, वयवर्ष 22, राहणार सफलता सोसायटी, मंगलमूर्तीनगर, जेल रोड, नाशिक व विधी संघर्षित बालक यांनी दिली. त्यांच्याकडून Tecno, Redmi, Vivo, Oppo, Nothing, Apple iPhone असे एकूण 70,000 रुपये किमतीचे मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, प्रभाकर सोनवणे आणि त्यांच्या टीमने केली आहे. तपास अधिक गतीने सुरू असून आरोपीकडून आणखी चोरीचे प्रकार उघडकीस येण्याची शक्यता आहे. पुढील तपास पोलीस हवालदार विनोद लखन करीत आहेत. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.